तालुक्यातील मनेगाव येथे जय हरी ज्येष्ठ नागरी संघ, ग्रामपंचायत आणि वृक्षमित्र परिवार मनेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने गाव जल संपत्ती प्रदूषणमुक्त राहावे यासाठी गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर कृत्रिम तलावाची निर्मिती करत ग्रामस्थांनी लाडक्या गणरायाला निरोप दिला. या उपक्रमात गावठाण भागासह सुमारे तीनशे कुटुंबापैकी सत्तावन्न कुटुंबाने प्रत्यक्ष सहभाग घेत गणेश मंडळासह अठ्ठावन्न गणपतीचे पर्यावरण पूरक विसर्जन करण्यात आले. या उपक्रमाची सुरुवात सरपंच संगीता शिंदे, उपसरपंच श्रीराम सोनवणे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सी डी भोजने यांच्या हस्ते आटकवडे ढोकीफाटा येथील ग्रामस्थ रंगनाथ वाघ यांच्या हस्ते गणरायाची पूजा करून सुरुवात करण्यात आली. गेल्या सहा वर्ष पिण्याच्या पाण्याची पावसाअभावी ग्रामस्थांची परवड झाली होती. शेतीही तोट्यात होती. यावर्षी शेवटी परतीच्या पावसाने सर्व नद्या नाल्या तलाव भरून वाहिले. विहिरींसाठी पाणी आले. पाण्याच्या एक एक घोटासाठी ग्रामस्थांनी संघर्ष केला असल्याने पाण्याचे मोल सर्वांना कळले. म्हणूनच जलसंपत्ती रक्षण करण्याहेतू मनेगाव ग्रामपंचायत, ज्येष्ठ नागरिक, वृक्षमित्र परिवाराच्या पुढाकाराने सर्व गणेश मंडळ ग्रामस्थांना आवाहन करण्यात आले होते. त्या आवाहनाला उदंड प्रतिसाद लाभत असंख्य गणेश मंडळे, घरगुती गणेश भक्तांनी कृत्रिम तयार केलेल्या तलावात गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. यावर्षी गणेश विसर्जनासाठी गावात निर्माल्यासाठी दोन ट्रॅक्टर व विसर्जनासाठी कृत्रिम तलाव तयार करण्यात आला होता. लहान मुले व तरुण उत्साही कार्यकर्त्यांना धोकादायक जलसाठ्याजवळ जाण्यापासून रोखण्यात बऱ्यापैकी यश आल्यामुळे मनेगाव येथील गणेश विसर्जन निर्विघ्न व सुरक्षित पार पडले. उपक्रम यशस्वीतेसाठी ज्येष्ठ नागरिक संस्थेचे अध्यक्ष सी डी भोजने, सरचिटणीस मधुकर पवार, मच्छिंद्र सोनवणे, विठ्ठल आंबेकर, बाजीराव सोनवणे, बजरंग सोनवणे, पांडुरंग सोनवणे, बाळू जाधव, राजाराम शिंदे, सुखदेव सोनवणे, हरिभाऊ सोनवणे, योगेश शिंदे, ग्रामसेवक एम बी यादव, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन सोनवणे, शोभा भालेराव, वृक्षमित्र सुरेश कपिले, सुनील शिवाजी शिंदे आदींनी विशेष परिश्रम घेतले. पोलीस पाटील रवींद्र सोनवणे यांनी उपक्रम शांततेत पार पडणेकामी विशेष सहकार्य करत उपक्रमाचे कौतुक केले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
हो, मनेगावचे ग्रामस्थ या नात्याने मी असं सांगू इच्छितो की हा जो उपक्रम या ठिकाणी यावर्षी चालू केलेला आहे तो खूप छान आहे, कारण यामुळे पर्यावर पर्यावरणाचा जो समतोल आहे तो टिकून राहणार आहे. आणि ही जी संकल्पना आहे ज्येष्ठ नागरिक सहकारी संस्थेच्या वतीने मी सगळ्यांचं आभार व्यक्त करतो या ठिकाणी आणि ग्रामस्थांचे अभिनंदन करतो. ही जी संकल्पना आहे ही खूप पर्यावरणासाठी खूप छान आहे असं मी या ठिकाणी सांगू शकतो. हां.
आज मनेगाव या ठिकाणी पर्यावरणपूरक गणेश गणेश विसर्जनाचा कार्यक्रम आज मनेगावमध्ये राबवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी मनेगाव ग्रामपंचायत, ज्येष्ठ नागरिक संस्था, वृक्षमित्र मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने हा स्तुत्य असा उपक्रम आमच्या मनेगावमध्ये राबवण्यात आलेला आहे. मनेगावच्या बाबतीत सांगायचं झालं झालं तर मनेगाव उन्हाळी उन्हाळ्यामध्ये जसे चटके बसतात त्याप्रमाणे मनेगावकरांना जे काय उन्हाळ्याचे तीन महिने पाण्यासाठी खूप झटावं लागतं, झगडावं लागतं. आणि आज चालू वर्षी निसर्ग राजाने मनेगाव एवढी कृपा केलेली आहे का आज नदी, नाले, ओढ्या दु अशा दुच दुथड्या भरून वाहत आहे आणि गावातील विहिरी देखील पूर्णपणे भरलेल्या आहे. परंतु त्या पाण्याचा उपद्रव होऊ नये त्यामध्ये जे काही गावकरी आहे आज आनंदाच्या उत्सवामध्ये जे काय गेली दहा दिवसापासून मनेगावमध्ये गणेश उत्सव हा कार्यक्रम राबविण्यात गेलेला आहे. या कार्यक्रमाच्या उत्साहामध्ये जे काही आपल्या गावातील नदी नाल्यांना आणि त्याप्रमाणे विहिरींना जे पाणी आलेले आहे ते पाणी खराब होऊ नये, दूषित होऊ नये यासाठी गावकऱ्यांच्या मदतीने, ज्येष्ठांच्या मदतीने आणि वृक्ष मित्र परिवाराच्या मदतीने गावामध्ये हा असा स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या उपक्रमाला गावातील समस्त नागरिक आणि महिला भगिनींची आम्हाला खूप चांगली साथ भेटत आहे. त्यासाठी मी मनेगावकर जेवढे गाव ग्रामस्थ आहे त्या ग्रामस्थांचे मी सर्व मनेगाव ग्रामपंचायत, ज्येष्ठ नागरिक संघटना आणि त्याचप्रमाणे वृक्षमित्र परिवाराच्या वतीने या सर्व ग्रामस्थांचे आभार मानते.
दिनांक नऊ नऊ दोन हजार बावीस अनंत चतुर्दशी मनेगाव येथील जय हरी ज्येष्ठ नागरिक संघ व तसेच ग्रामपंचायत ग्रामपंचायत मनेगाव व वृक्षमित्र परिवार व तसेच आमचे मित्र सुरेश नाना कपिले यांनी या संस्थेस या संकल्पना मांडली. जलप्रदूषण कमी होण्यासाठी त्यांनी जे संकल्पना मांडली त्यामुळं आज बरेचशा अंशी श्रींचं विसर्जन याच कुंडामध्ये इथं होईल व तसेच निर्माल्य पण त्यांनी व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं हा पहिल्या वर्षीच उपक्रम असल्यामुळं चांगला प्रतिसाद मिळाला, त्यामुळं सर्वांचे धन्यवाद. या असेच कार्यक्रम उपक्रम राबवत राहू.
गणपती विसर्जन त्या निमित्तानं पाणी म्हणजे जीवन आणि प्रत्येक सृष्टीतल्या प्रत्येक प्राण्याला जीवनाशी आणि पाण्याशी खूप निगडीचा संबंध आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपले मणेगावचे जयहरी ज्येष्ठ नागरिक संस्था तसेच ग्रामपंचायत, वृक्षमित्र सुरेश कपिले यांच्या संक संकल्पनेतून गावामध्ये हा विषय त्यांनी चार दिवसापासून विचारात घेतला. सगळ्यांनी एकमत केलं आणि इथे ते त्या पद्धतीने ठरवलं गेलं का आपल्याला आपलं पाणी हे आपल्याला शुद्ध, स्वच्छ आणि कायमस्वरूपी टिकलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून हा गणपती विसर्जन आपण कुठंतरी एखाद्या पाण्याच्या स्रोतात किंवा पाण्याच्या साठवणीत जिथं पाणी पिण्याचं जनावरांना, पुरुषांना, माणसांना लागतं, गावांना लागतं, तर ते प्रदूषित होऊ नये या दृष्टिकोनातून हा वृक्षमित्र, ग्रामपंचायत, जयहरी ज्येष्ठ नागरिक संस्था, व्यापारी वर्ग आणि इथले तरुण युवक सगळे एकत्र येऊन हा ही जी कल्पना आहे ही सर्वांनी एकमतानं आज इथं हे प्रस्तुत तुमच्या समोर आहे का ह्या पाण्यामध्ये इथं टँकरचा भरून पाणी आणलेलं आहे आणि ह्या पाण्याच्या तळ्यामध्ये हा बाप्पांचा विसर्जन केला जात आहे. आता ह्या पुढच्या वर्षी एक त्यांनी कल्पना मांडलेली आहे, ती त्याच्यामध्ये अजून एक वर्ष आहे. एक गाव एक गणपती स संकल्पना मांडायची आहे, ती सगळ्यांनी अगदी मनापासून धारणा करावी त्याची आणि ती प्रकल्पित करावी. हा प्रकल्प खूप चांगला आहे, हा सगळ्याच प्राणी मित्रांसाठी उपयोगाचा आहे. जीवन जगणं एवढं सोपं काम नाही आहे, तरीसुद्धा पाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि पाणी म्हणजे आपलं जीवन, आपलं सगळ्यांचं जीवन आहे. ह्या दृष्टिकोनातून हा संकल्प ग्रामपंचायत, जयहरी ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ आणि इथले जेवढे म्हणून जवळजवळ तेरा ते चौदा सामाजिक संस्था आहेत गावामध्ये.
नमस्कार, मी मनेगाव पोलीस पाटील रवींद्र उत्तम सोनवणे. आज आमच्या मनेगावमध्ये पर्यावरणपूरक गणेश विसर्जन करूया आणि निसर्गाचे रक्षण करूया या संकल्पनेतून जयहरी ज्येष्ठ नागरिक संस्था व कैलासवासी मातोश्री शेवंताबाई कपिले यांच्या स्मरणार्थ सुरेश कपिले यांनी ही संकल्पना राबवली आहे. ओला कचऱ्यासाठी पण सेपरेट त्यांनी गाडी लावलेली आहेत, म्हणजे घंटा गाडी त्यांनी ती ग्रामपंचायतीला दिलेलीच आहे. आणि आज जे काही वाडीवास्यांवरती नाले फुटलेले आहेत, लहान बालक वगैरे तिथं जाऊन कुठल्याही प्रकारची हानी होऊ नये म्हणून या ज्येष्ठ नागरिकांनी जो हा उपक्रम राबवला आहे हा भविष्यात याच्यापेक्षा मोठ्या प्रकारात आम्ही राबवू. आज तुम्ही बघता इथं जवळजवळ तीस चाळीस गणपती विसर्जन इथं झालेले आहेत. पुढच्या वर्षी पूर्ण मनेगावातले गणपती आम्ही विसर्जन इथं करण्याचा संकल्प या ज्येष्ठ नागरिकांनी केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे प्रशासनाच्या वतीनं आभार मानतो. महत्त्वाचं जे काही आज आमचं मनेगाव हे गेल्या पंधरा वर्षापासून दुष्काळी म्हणून म्हणजे आम्हाला एवढी पाण्याची टंचाई होती, तर ह्या ज्येष्ठ नागरिकांनी आणि सन्मान्य श्री वृक्षमित्र सुरेश कपिले यांनी असा निर्णय केला की आपल्या गावातले हे गणपती असे जर नाल्या ओढ्यात जर आपण विसर्जित केले तर त्यापासून प्रदूषण होईल, पाणी प्रदूषण, आणि भविष्यात आपल्याला त्या पाण्याचा उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे जी काही संकल्पना राबवली याच्यामुळे पर्यावरणाला नक्कीच चांगला म्हणजे यशस्वी कार्यक्रम यांनी हा राबवला आहे, त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद.